हे राधाकृष्ण विखे पाटील तुमचे पालकमंत्री, आतापर्यंत त्यांनी किती पक्ष बदलले. ते शिवसेनेमध्ये सुद्धा होते, ते काँग्रेसमध्ये होते, हे चिरंजीव राष्ट्रवादीमध्ये जायच्या तयारीत मागच्या वेळेला होते. आता त्यांना आपल्याला घरी पाठवायचं आहे आणि कायमचं घरी बसवायचं आहे. या देशामध्ये ज्या पद्धतीचा भ्रष्ट कारभार नरेंद्र मोदींनी सुरू केलेला आहे तो पाहता हा देश भविष्यामध्ये भ्रष्टाचारी देश म्हणून जगात बदनाम होईल. निवडणूक आयोगाने काय केलं, नरेंद्र मोदीने काय केलं? शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस सारखे दोन प्रमुख पक्ष या महाराष्ट्रातले, ज्यांनी महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी, अस्मितेसाठी हे पक्ष स्थापन झाले, ते पक्ष फक्त त्यांना Maharashtra लुटायचा आहे, मुंबई आमच्यापासून तोडायची आहे म्हणून हे दोन पक्ष त्यांनी तोडले फोडले. आश्चर्य बघा, शरद पवार या पक्षाचे अध्यक्ष आहेत, ते समोर बसलेले आहेत निवडणूक आयोगासमोर, आणि तो निवडणूक आयोग निर्णय देतोय, शरद पवार साहेब हा पक्ष तुमचा नाही, हा पक्ष आणखीन कोणाचा आहे. ही हुकुमशाही. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली मराठी माणसासाठी, शेतकऱ्यांसाठी. ती शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या हातात दिलं नेतृत्व करायला, आणि निवडणूक आयोग सांगतोय मोदीचा, ही शिवसेना उद्धव ठाकरेंची नाही, कोणी एक एकनाथ शिंदे आहे त्याची शिवसेना आहे. अशा प्रकारची हुकुमशाही या देशात जर चालू राहणार असेल तर भविष्य या देशातलं अत्यंत अंधकारमय होताना मला दिसत आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी निर्धार केला पाहिजे की ह्या वेळेला या महाराष्ट्रातला प्रत्येक खासदार हा महाविकास आघाडीचा, मग तो शिवसेनेचा असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचा असेल आणि काँग्रेस पक्षाचा असेल, तो महाविकास आघाडीचा म्हणून आपण निवडून दिला पाहिजे. आणि मला खात्री आहे या देशातलं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्राचे सुपुत्र, एका गरीब कुटुंबात डॉक्टर आंबेडकर जन्माला आले आणि त्यांनी स्वतःच्या तेजानं तळपून या देशाचं संविधान, एक तेजस्वी संविधान निर्माण केलं.
ज्याच्यामध्ये प्रत्येकाला समान अधिकार, समान हक्क, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य याचे अधिकार दिले. नरेंद्र मोदी आणि त्यांच्या लोकांना डॉक्टर आंबेडकरांनी निर्माण केलेले संविधान नष्ट करायचं आहे आणि दोन हजार चोवीसच्या नंतर मला चारशे खासदार द्या, मी संविधान बदलतो, मी घटना बदलतो, मी कायदा बदलतो, अशा प्रकारची भूमिका या देशामध्ये घेतलेली आहे. हे आपल्याला थांबवायला हवं. निलेश लंके यांच्यासारखा एक साधा माणूस आमच्याबरोबर पार्लमेंटला सहकारी म्हणून आला तर आम्ही सगळे मिळून या मोदींच्या हुकुमशाहीला विरोध करू. एवढंच नव्हे तर विरोधी पक्षात बसलेल्या मोदीला आम्ही सांगू, कारण मोदी आता येत नाही, मोदी हरलेला आहे. या देशामध्ये दोन हजार चोवीस नंतर इंडिया आघाडीचंच सरकार येत आहे. नरेंद्र मोदी हा विरोधी पक्षात बसलेला आम्हाला दिसेल आणि मोठ्या बहुमतानं आम्ही सगळे जिंकून येतो आहोत. सरकार इंडिया आघाडीचं येत आहे, कोणाला शंका असण्याचं कारण नाही. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि देशामध्ये इंडिया आघाडी असं सरकार शंभर टक्के येत आहे आणि त्या प्रवाहामध्ये निलेश लंके हे सुद्धा प्रचंड बहुमतानं आपण दिल्लीला निवडून पाठवाल याची मला खात्री आहे. फार वेळ झालेला आहे, अजून पवार साहेब, थोरात साहेब बोलणार आहेत, मी फार आता लांबवत नाही, तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.